शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. उद्या सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस शनिवार, उद्यापासून पुढील दोन ते तीन दिवस राज्यात मोठ्या स्वरूपाचा पाऊस होणार आहे. या महिन्यातील शेवटचे दोन ते तीन दिवस राज्यात मोठा मुसळधार स्वरूपाचा पाऊस काही भागांमध्ये झालेला पाहायला मिळेल. तर जाणून घेऊया सविस्तर अपडेट काय असणार आहे याविषयी. पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण विदर्भातील अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा तसेच नागपूरच्या परिसरामध्ये उद्या मोठा मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. त्यासोबतच इकडे मराठवाड्यात पाहिले असता मराठवाड्यातील काही भागांमधील पावसाचा जोर कमी झालेला पाहायला मिळेल. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिवच्या परिसरामध्ये उद्या ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळू शकतो. मात्र नांदेड, हिंगोली, परभणीच्या परिसरामध्ये उद्या देखील पावसाचा जोर काहीसा जास्त राहील, मोठा जोरदार पाऊस होऊ शकतो. मित्रांनो, कोकणात पाहायचे झाले तर कोकणातील देखील पावसाचा जोर उद्यापासून थोडाफार कमी होणार आहे. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार एकंदरीत सर्वच कोकणामध्ये उद्यापासून पुढील दोन ते तीन दिवस ढगाळ वातावरण राहील. मात्र फार काही मोठा पाऊस असणार नाही, हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळू शकतो. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर आणि अहमदनगरच्या सर्वत्र परिसरामध्ये उद्या बहुतांश भागांमध्ये सूर्यदर्शन झालेले पाहायला मिळेल. तर रात्रीपर्यंत तुरळक ठिकाणी हलक्या सरी झालेल्या पाहायला मिळतील. उत्तर महाराष्ट्रात पहिले असता नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड उत्तर महाराष्ट्रातील सर्वत्र परिसरामध्ये उद्या दुपारपर्यंत उन्हाचा कडाका वाढलेला पाहायला मिळेल. तर रात्रीपर्यंत काही भागात ढगाळ वातावरण निर्माण होऊन हलक्या स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळू शकतो. मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.